राष्ट्रपती कोणी का होईना, आमच्या आयुष्यात काय फरक पडतो? या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यात आजपर्यंत कुठच्या राष्ट्रपतीने फरक पाडलाय? 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला फक्त दिसतात ते, अन्यथा हे 5 वर्ष काय करत असतात कोणालाच माहीत नाही. आणि जे पूर्वीपासून राष्ट्रपती पदासाठी म्हणून जे एक शब्द वापरला जातो रबर स्टॅम्प, हे रबर स्टॅम्पच आहेत. ज्याचं सरकार त्याचा रबर स्टॅम्प म्हणजे राष्ट्रपती. आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल किंवा अजून इतर कुठचे विषय असतील, इतकी आंदोलनं झाली, मग मराठा आरक्षणापासून जे अनेक गोष्टी झाल्या, काय त्याचा राष्ट्रपतींनी काय केलं? जुलैनंतर तुमच्या बातम्या बंद होणार, यांचं राजकारण बंद होणार, संपला विषय. मग काय, कोणी गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, यांचं चालूच राहणार.